नमस्कार. या ठिकाणी वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी खूप आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. एम पी एस सीची परीक्षा तुम्ही देत आहात का? यू पी एस सीची परीक्षा देत आहात का? I B P एसची एक्झाम देत आहात का? स्टाफ सिलेक्शन, कॉमन एक्झाम्स, त्याचबरोबर पोलीस भरती तुम्ही देत आहात का? ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. हा काळ जो आहे अत्यंत सुंदर काळ तुमच्यासाठी आहे, कारण पंचमाचं दशमस्थान या ठिकाणी गुरुचं भ्रमण चालू आहे तुमच्या. अत्यंत चांगला काळ आहे. हा काळ मोटिवेट होण्याचा काळ आहे आणि खूप प्रयत्नाने, मेहनतीने, कष्टाने तुम्ही पुढे जायचं आहे आणि या कष्टाचं फळ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. नव्या उमेदीने आणि नव्या जिद्दीने तुम्ही या ठिकाणी लढायला सुरुवात करायची आहे. मात्र एक आव्हान तुम्हाला या ठिकाणी आहे, पूर्वी आलेलं जे अपयश आहे त्याने खचून न जाता, डिमोटिवेट न होता या ठिकाणी पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या दमाने या ठिकाणी उभं राहायचं आहे. हा काळ यशाचा आणि उन्नतीचा आहे. मित्रांनो, श्रोते हो, हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे, दोन हजार पंचवीस आणि सव्वीस. All the best. Thank you.